तुला एवढे वर्ष तुला खरंच माझी आठवण नाही आली का गं एकदा पण? हं? तुला एकदाही माझी आठवण नाही आली आणि माझ्याकडे एकदा पण येऊ नाही वाटलं तुला? खरं सांग. आणि मी तर तुझ्यासाठी पलपल रडत होतो, पलपल. एक साल, एक वर्ष, पूर्ण दिवस असे निघून गेले, वर्ष वर्ष निघून गेलं पूर्ण, पंचवीस वर्ष कंप्लीट झाले, पण मी तुला विसरलो नाही. प्रत्येक वर्षी, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक महिन्याला मला तुझी आठवण येत होती. आणि आपल्या लग्नाची वाढदिवसाला तर खूप आठवण यायची मला, खूप खूप. मी तर आपलं जिथं लग्न झालं होतं ना त्या जागेवर जायचो आणि रडत बसायचो दर वर्षाला. मला खूप आठवण यायची, खूप आठवण यायची मला तुझी. म्हणलं माझी अस्मिता किती छान होती दिसायला, किती सुंदर स्वभाव तुझा. खरंच तुझं मन जितकं सुंदर तितकंच तुझा चेहरा सुंदर, तुझं व्यक्तिमत्व इतकं सुंदर. खरंच तुझ्यासारखी स्त्री मी या जगात नाही बघितली की तुझ्यानंतर मला असं भेटलंच नाही कोणी, नाही भेटलं मला कोणी. खरंच इतकं प्रेम करता तुम्ही माझ्यावर, खरंच. हा, तुला अजून पण विश्वास नाही माझ्या प्रेमावर? अजून पण नाही विश्वास? नाही हो, तसं नाही, <laughs> असं नाही म्हणायचं मला. <laughs> खरंच मलाही तुमची आठवण यायची कधी कधी, खूप आठवण यायची. नवीन जोडपे दिसले कोणाचे अं, लग्न झालेलं तर खूप आठवण यायची मला तुमचं, की माझंही लग्न झालं होतं, माझाही नवरा होता, खूप छान नवरा, हँडसम नवरा होता. पण तुम्ही आता एकदम म्हातारे झाले बघा. हम्म. टोपी न हे पायजामा न हे कपडे कसे घालता म्हाताऱ्या माणसावानी. तुम्ही जशीच तशीच आहे गड्या, मस्त राहायचं, मस्त टापटीप ते नाही. हं? अगं माझं राहणीमानच असं आहे. माझ्या ह्या राहणीमानामुळेच तू पहिल्यांदा पण मला सोडून गेली आणि आताही तेच करणार आहे का? हां, हे माझ्या राहण्यामुळं तुम्हाला सोडणार आहे का आता, माझ्या शेतकरीपणामुळं? अगं हा शेतकरी राजा, शेतकरी राजा आहे मी, माहिती आहे? या शेतकऱ्यामुळंच हे जग पोचतंय, पोशिंदा आहे मी या जगाचा, माहीत नाही तुला? नाही समजा खरं आहे हो तुमचं, पटतंय मला ते. पहिले कशी <laughs> मला मी नव्हतं करायला पाहिजे असं, मी तुम्हाला सोडून नव्हतं यायला पाहिजे. खरंच मला खूप पश्चाताप होतोय आता. आता तुम्हाला भेटून खरंच खरंच किती चांगले आहेत ना तुम्ही, खरंच मला खूप पश्चाताप होतोय. हो ना, तू मला सोडून आली, हे खूप हे खूप वाईट केलं तू. एका एका बापाला मुलापासून वेगळं केलं तू, एका मुलाला मुलाला बापापासून वेगळं केलं तू. माझा माझा बाळ किती छोटासा होता तेव्हा तू त्याला इकडे घेऊन आली होती. हं? हो ना, पण मी त्याला शिकवलं, किती छान संस्कार दिले आणि नंतर तुमच्याकडे पाठवलं की नाही? हं? पाठवलं की नाही? आणि एक तुमची आई होती, किती मला कामं सांगायची, आणि मला एक तर कामाची सवय नव्हती, मला कामाची आवड पण नव्हती. मी बिलकुल बिलकुल बसू देत नसे, सारखं काम काम सांगत राहायच्या. म्हणून म्हणून मी खूप कंटाळले होते आणि इकडे चालले आले मग माझ्या बाबांकडे. पण का गं तू एवढं वर्ष लग्न का नाही केलं? हं?
ओळखा आता तुम्ही मी लग्न का नाही केलं. तुम्ही म्हणता ना माझंच खूप प्रेम आहे तुझ्यावर, माझंच खूप प्रेम आहे तुझ्यावर, हं? तुम्हीच म्हणता असं. आणि मला काही म्हणायचं काम आहे का? तुम्ही तरी लग्न करून घेतलं, हां, संसार थाटला, दोन लेकरं बी झाले, सगळं संसार चालू आहे तुमचा, आणि मी इथं बसले की नाही तशी इकडे येऊन बसले की नाही सांगा. हम्म, याचा अर्थ माझ्यावर तुझं खूप प्रेम होतं नाही का, म्हणून तू अशीच राहिली, लग्न नाही केलं डबल. <laughs> खरंच. मग मी तर तुम्हाला म्हणत होते सिटीमध्ये चला, शहरामध्ये चला, तिकडे जाऊ आपण राहू मस्त शहरामध्ये. मला खेड्यात बिलकुल आवडत नव्हतं, पण तुम्ही माझ्यासोबत आलेच नाही. तुम्हाला तुमचे आई बाबा काही सुटलेच नाही. हं, सुटलेच नाही तुमचे आई बाबा. हो ग, माझे आई बाबा नाही सुटले मला, पण अं, आता नाही राहिले ते, गेले ते देवाघरी. खूप दिवस झाले त्यांना देवाघरी जाऊन. हो कळलं मला ते. बरं जाऊ दे. अं, तुमच्या दुसऱ्या बायकोचं सांगा ना काही स्टोरी, मुलांचं काय चालू, काय कसं आहे, काय सांगा ना. जाऊ दे ग, नाव नको घेऊ त्यांचं, नाव नको घेऊ. आपल्या प्रेमाची गोष्टी झाली ना, आपण दोघांनी तर आपल्या दोघांचीच गोष्टी कर, आता दुसऱ्यांचं काहीच काढायचं नाही. तू भेटली ना मला, सगळं विसरलो मी. जितकं तुझ्यावर प्रेम आहे ना माझं, कोणावरच नाही, ना त्या बायकोवर ना त्या मुलावर. फक्त तूच, फक्त तूच माझी राणी दिलाची. <laughs> अगं बाया खरंच. ठीक आहे तर मग आता हात तर सोडा माझा. हं? हात सोडा ना. नाही नाही. हो बाबा जर आले ना तर अवघड होऊन जाईल बरं का, त्यांना कळालं तर असं हे तुम्ही म्हणून त्यांची जावाई. तुझ्या बाबांनी तर ओळखलं पण नाही का मला? बिलकुल ओळखलं नाही. मीच तर मीच तर ओळखू नाही शकले लवकर, मलाच तर वेळ लागलाय ओळखायला, ते काय ओळखतील. हो का ग, इतकं बदललो का ग मी? हो पंचवीस वर्षापूर्वी किती हँडसम होतात, आता बघा बरं कसे झाले तर. हं? हो ग, मी आता म्हातारा झा व्हायला आलो ना, म्हणजे अर्धा वयात आलोच, आता कसा हँडसम दिसणार ना. पण तू आहे तशीच, हा आहे तशीच आहे, थोडा पण तुझ्यात फरक नाही पडला. तुझ्या चेहऱ्यावरचं तेज, काय हे तेज, काय हा ग्लो, काय हे फिगर तुझं, खरंच. फक्त एक ब- गोष्ट बदलली, तुला चष्मा लागला बघ, चष्मा लागला फक्त तुला, बाकी काहीच नाही ग तुला बदल. <laughs> बरं सोडा बरं माझा हात सोडा. अहो सोडा ना. नाही ग नाही, बस बस ना थोडा वेळ अजून बस ना. पण मी काय म्हणते, बाबा जर आले तर अवघड होऊन जाईल ना. काय अवघड होत नाही, की पराय आहे का कोणी, पराय आहे का मी कोणी? जावायचं आहे त्यांचा, हं? जावायचंय. आणि जावायला ना मुलीला सोबत पाहणं म्हणजे काय, त्यांना कशाला राग येईल, उलट आनंदच होईल की. अं, नाही नाही, आनंद कसा होईल, एवढ्या वर्षानंतर जावाई आला वापस, लगेच यायला काय झालं होतं असं म्हणाल ना तुम्हाला, ते भांडतील तुमच्याशी आणि मलाही ओरडेल. हे बाबाला कळता कामा नाही. सोडा ना प्लीज, सोडा ना. नाही ग, मला तुझा हात सोडूच वाटत नाही. <laughs> बस ना थोडंसं, बस ना. हं, अहो सोडा ना प्लीज. नाही, आता हात जो पकडला ना मी तुझा, हा सोडण्यासाठी नाही. हा हात मी आता तुझा कायमचा पकडलेला आहे, कळलं तुला? ओ हो, कळलंय मला, ते कायमचं पकडलेलं आहे. बरं ठीक आहे. अं, आज आपला दिवस पूर्ण सोबतच घालवायचं असं ठरवलं काय तुम्ही? फक्त दिवस नाही, पूर्ण आयुष्य, हे उरलेलं आयुष्य मला फक्त तुझ्यासोबतच घालवायचंय ग. <laughs> हो का? ठीक आहे, चला एक पिक्चर बघायला जाऊया की मग आता. अच्छा, पिक्चर बघायला जायचं नाही? हो, जाऊ की. अरे वा, चल की मग जाऊ की. कोणता पिक्चर आहे का सध्या चालू? अं, मला काय वाटतं, अं, छावा पिक्चर बघायला जाऊया आपण. छावा मस्त आहे, शंभू राजांचा, छत्रपती शंभू महाराजच्या जीवनावर आहे. हो, जाऊया ना, तोच जाऊया. म्हणजे आपल्या दोघांना पण थोडासा टाइम एकमेकांना देता येईल ना सोबतच. हं? हो हो, जाऊया, चालतं. तिकीट काढून घे मग, कोणता शो येतं कधी काय. हं? हो चालेल. आता तर सोडा, म्हणजे मी कसं तिकीट काढते ऑनलाईन. हे गे बापा, सोड. चांगलं टमाटेच लागत नाही ह्या पोलनाला. एवढं पोलन करणं चाललंय, एवढी मेहनत चालली आहे, इतक्या बायांचा खर्च चाललाय, पण काहून काहून हे गळूच राहिले फुलं पोलन केलेले. कोणती फवारणी करावं गड्या याच्यावर काही कळत नाही. व्हायरस बी राहिला. पम्मू, अरे <laughs> म्हणाली तू कशाला आली का वावरात? काय नाही, खूप बोर होत होतं घरी मला, म्हणून आले मी. सांग, काय मदत करू तुला? काही हेल्प करू का? काही गरज नाही तुझी हेल्पची, तू स्वतःचीच काळजी घे ना. जा घरी जा, हो घरी. नाही, मला करमतच नाही घरी, खूप बोर होत आहे. अगं अशा अवस्थेत मस्त आराम करायचा असतो ह्या हालातीमध्ये. प्रेग्नेंट आहेस ना तू, हं? आराम करायचा असतो, असं वावरायला नसतं हिंडत. मी आहे ना वावरात काम करायला. हं? हो माहिती आहे, पण मला नाही होत आहे आराम. तिकडे गेले होते, कोंबड्याकडे बी गेले होते, तिथे दिसला नाही तू, म्हणून इकडे नेटाकडे आले. <laughs> आज अं, बाया नाही आल्या काय पोलन करायला? नाही, बंद केलं ना आता, पोलन बंद केलं. आता काही गरज नाही पोलन करायची, बंद झालं आता. ते गळून चाललं ना सगळं, मग काही फायदा होत नाही. आणि पाणी पाणी पण कमी पडू लागलं त्याला, म्हणून बंद करून टाकलं. अच्छा, मी काय म्हणतो ते, आज पिक्चरला जाऊया का आपण? अरे पिक्चरला? कोणत्या पिक्चरला? हो, अरे हो हो हो, चालतंय, छावा पिक्चरला. छावा छावा पाहायला जाऊ की आपण? जाऊ जाऊ जाऊ. अं, आणि मी खूप दिवसाचं माझ्या मनामध्ये होतं, पण अं, कसं वेळच भेटत नाही कामाने, नाही का? बरं तू आठवण काढे, ठीक आहे, आजच जाऊया छावा पाहायला. हो, छावा बघायला जाऊया. तसंच आपल्या बाळावरही मस्त शंभूराजांसारखी संस्कार पडतील. हं? जसे धर्मासाठी लढला, धर्मासाठी त्यांनी एवढा अत्याचार सहन केला, पण आपला धर्म नाही सोडला. खरंच असं पुत्र होणे म्हणजे खूप भाग्याचं काम आहे.
आपल्याही पोटी असाच पुत्र जन्माला यावा, हुशार, कर्तबगारी, हं, वडिलांचा अं, मान ठेवणारा. <laughs> हो ना, हे बाकीचे पिक्चर बघितल्यापेक्षा असे ऐतिहासिक आणि ऐतिहासिक राजांचे जर पिक्चर दाखवले मुलांना, प्रेग्नंट बायकांना ब- जर असे पिक्चर बघितले, किती छान संस्कार पडतील मुलांना, गर्भसंस्कार घडेल छानपैकी, नाही का? ठीक आहे, मी मस्त तिकीट काढतो ऑनलाईन आणि आपण जाऊयाच आज हं? हो हो, नक्की जाऊया. चल जा बरं तू घरी जा, बघू जा घरी. आईला पण सांग पिक्चरला जायला. आपली तिघांची तिकीट काढून टाकतो हं? ठीक आहे, जाते मी घरी, आईला पण सांगते. ओके, बाय बाय जानू. मनाली. हा पम्मू, बोल. हम्म, मा अगं बाई, <laughs> लाज आली. अगं अगं अगं, रिप्लाय तर दे. म्वा. श. <laughs> किती लाजते बाबा ही मनाली. <laughs> चला, तिकीट काढून टाकतो. अरे यार, चल त्या थिएटरवाल्या त्या पोराला, बाहेर बसणाऱ्या तिकीटवाल्याला फोन तरी करतो आणि ऑनलाईन पैसे पाठवून देतो की आमचे दोन तीन तीन तिकीटं ठेव म्हणून आम्हाला, नाही का? ऑनलाईन नाही होणार माझ्याकडं का हा मोबाईल आहे, इतके ऑनलाईन होत नाही तिकीट. हॅलो, अरे पिंट्या, ऐक, आमचे तीन तिकीटं ठेव बुक करून, मी तुला पैसे पाठवून देतो. तीन तिकीटं ठेव आमची छावाची. हो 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 हो, जवळजवळच, हो जवळच पाहिजे आम्हाला. आणि हो, अं, अच्छा, किती वाले? नाही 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 बाबा, चारशेवाले नको, ते मधातले ठेव, मधातले अडीच अडीचशेचे. हां हां, ते ठेवून दे तीन. नाही रे बाबा, वरचे नको, आपलं एवढं बजेट नाही रे बाबा, गरीब माणसं आहे आपण. हं? चालतं, ठेवतो फोन. चला, झाले बुक तिकीट. ताण नाही आता, डायरेक्ट जायचं संध्याकाळी आवरून बसतं.